नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली आज आपल्याला सांगतात, एका माणसाने शिल्पकाराला विचारलं, ओबडधोबड दगडातून इतकी सुंदर मूर्ती तू कशी बनवलीस? त्याने उत्तर दिलं, मूर्ती दगडाच्या आतच कुठेतरी लपलेली असते. ती फक्त दगडातला अनावश्यक भाग काढून टाकला आणि तिचं सौंदर्य समोर आलं. तसंच आनंद आणि सुख तुमच्या आतच कुठेतरी लपलेलं असतं. अनावश्यक चिंता आणि नकारात्मक विचार काढून टाकली की मग झालं. माऊली आपल्याला म्हणतात, शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात, असे ध्येय ठेवा. लक्षात असू द्या, यशस्वी लोकांच्या सवयी कोणत्या असतात ते. दिखावा नाही, रोज नवीन शिकणे, हसतमुख स्वभाव, कमी बोलणे, मूर्खाच्या नादी न लागणे, इतरांची मदत करणे. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. यश म्हणजे अशी गोष्ट की तुमचं एक काम दाखवते ज्यासाठी तुम्ही नव्याण्णव वेळ अपयशी झालेलं असता. आदर कमवा, प्रसिद्धी नाही. आदर जास्त काळ टिकतो, तुमची प्रसिद्धी टिकत नाही.
लक्षात असू द्या.
भक्तांनो, माऊली आपल्याला म्हणतात, जर कोंबड्यांच्या संगतीत राहाल तर खुराड्यात राहावं लागेल, गरुडाच्या संगतीत राहाल तर आकाशात उंच भरारी घ्यावे लागेल. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. लक्षात असू द्या, बोलणाऱ्याचे दगडही विकले जातील पण न बोलण्याचे चणेसुद्धा विकले जाणार नाहीत. माणूस मुहूर्ताविना जन्म घेतो आणि मुहूर्ताविना जग सोडून जातो, तरीही चांगल्या मुहूर्ताच्या मागे धावत राहतो. मुळात आपले विचार चांगले आणि आचरण शुद्ध असेल तर कोणतीही वेळ कृती वाईट असू शकत नाही. जिथपर्यंत पोहोचायचं होतं तिथपर्यंत अजून पोहोचलो नाहीये, पण जिथं होतो आता तिथे नाहीये याचा अभिमान आहे. जेव्हा चिंता किंवा जेव्हा चित्ता आणि कुत्र्यामागे धावण्याची शर्यत लावली लावण्यात आली, हा चित्ता तसाच बसून राहिला, जागेवरून हलला देखील नाही. पण बेस्ट होत हे कुणा एजार गेजारला दाखवणं हा सुद्धा अपमानच असतो. नवीन व्यवसाय करताना होणाऱ्या चुका नक्कीच ऐका. एक, कायदेशीर कागदपत्राची पूर्तता न करणे. दुसरा, प्रत्येक गोष्ट स्वतः करण्याचा प्रयत्न करणे. तिसरा, मार्केटला गरजच नाही अशा बिझनेसमध्ये उतरणे. चौथ्या, सेल्स आणि मार्केटिंगमध्ये दुर्लक्ष. पाचवी, नफा गुन्हा गुंतवण्याऐवजी स्वतःसाठी खर्च करणे. आणि सहावी, ट्रेंड फॉलो न करणे, अपडेट न राहणे. आपले आपल्या आजूबाजूच्या लोकांना बदलू शकत नाही, परंतु आपण लोकांच्या आजूबाजूला राहण्या राहायचं हे नक्कीच आपण बदलू शकतो. लक्षात असू द्या, जसं जसं वय वाढते तसे आयुष्यात मित्र नावाचं वर्तुळ छोटं होत जाते. काही जण परिस्थितीमुळे दूर जातात तर काहीपासून आपणच दूर होतो आणि मग बोटावर मोजता न येणाऱ्या मि मित्रमैत्रिणी ते अगदी बोटावर मोजण्याइतके हा प्रवास होतो. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला म्हणतात, लक्षात असू द्या. त्याआधी तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात इतिहास घडवायचा हे सर्वस्व आपल्याच हातात आहे. देवाकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून घेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे म्हणून तुम्ही प्रार्थना करा. खूप वर्ष झेप घेण्याची वृत्ती अंगीच असेल तर यशाचं बंधनमध्ये येत नाही. माऊली म्हणतात, माणसाने वय झाल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे नाही. कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असते तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देत असते. जगातील वेदना कमी करण्याच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार देखील नाही. अंधश्रद्धेविरोधात लढता लढता देह त्याला त्याने युद्ध म्हणून, तुम्ही आजही पूजा दगडाला सम्य संबोधी गुरु म्हणून. लक्षात असू द्या, भांडण सर्वांशी होते पण शत्रुत्व कोणाशीच ठेवू नये. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावे, पण मनात कायम भेद ठेवू नये. एखाद्याशी वाद घालावा पण वादावाद न करता क्षणात सुसंवाद देखील साधावा. अहंकार हाच या सर्वांचं मूळ आहे, तो विनाकारण बाळगून जगू नये. शेवटी मृत्यू हे सुंदर शाश्वत वास्तव्य आहे, त्याचे स्मरण असावे, भय नसावे. आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेल्या दिवसांचा आनंद उपभोग घेण्यासाठी. याचे स्मरण ठेवा. आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला जास्त महत्त्व आहे. एक हृदय घेऊन आलोय, जाताना लाखो हृदयात जागा करून जाता आलं पाहिजे. एवढं आपल्यात ताकद असलीच पाहिजे. ज्या लोकांना तुमच्या शांततेचा अर्थ कळत नाही त्या लोकांना तुमच्या शब्दांचा अर्थ देखील कधीच कळणार नाही. म्हणून माऊली म्हणतात, जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या स्वामी समर्थांच्या लक्षात असू द्या, माऊली आपल्याला म्हणतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्यात तुम्ही संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच आहे. प्रतिदिवस प्रयत्नशील राहून आपलं काम अजून चांगलं करत राहा, तुम्हाला त्याचं फळ किंवा वेळ आल्यावर नक्कीच मिळणार आहे. चिंता, कर्ज आणि प्रेम हे वेळ आणि परिस्थिती यानुसारच येत असतात.
स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला म्हणतात, एकदा का कोणत्याही किंवा केव्हाही आयुष्यातल्या असंख्य समस्याचे फक्त दोनच कारण असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत असतो. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठीच्या स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर तुम्ही फोकस करा. आयुष्य एका मिनिटात बदलत नाही, ते बदलते आपण त्या एका मिनिटात घेतलेल्या निर्णयावरूनच असते. लोक हे बोलतात, लोक ते बोलतात, अरे लोक बोलतच राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काहीच नाही करणार आहात का लाईफमध्ये? अरे सोडा त्या लोकांचे ऐकणं, ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार आहेत हे कायम तुम्ही लक्षात असू द्या. पिंपळाच्या रोपासारखं खडावर उगवता आलं पाहिजे, निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय, ते येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभा राहता आलं पाहिजे. पुन्हा सुरुवात संघर्षाची, नव्या पर्वाची, उत्तुंग गुरुड भरारीची घेता आली पाहिजे. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीचं ते सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक हे मान वाकूनच घेत असतात. स्वामी भक्तांनो, कोणतेही यश रात्रीतून मिळत नाही, तर त्यामागे अनेक वर्षाची कठोर मेहनत व चिकाटी लपलेली असते. कोणत्याही टीकेला घाबरू नका, खंबीरपणे पुढे चालत राहा. तुमच्या मनाचा खंबीरपणा हाच यशस्वी होण्याचा राजमार्ग आहे. बदलावं लागेल आपला आपल्याला आपल्या स्वतःसाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही नाही होणार आहे. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावे लागेल, नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेळ राह वेगळं राहावंच लागेल, तेव्हाच तुम्ही ते पाहिजे ते मिळवू शकाल. अशक्य सोडा, पण शक्य असतील तेवढ्या तरी गोष्टी नक्कीच तुम्ही करा. माऊली म्हणतात, कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते भक्ता. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची ही दौड करावीच लागते. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, वेळ लागेल. जर तुम्ही कुठल्याही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नका की असं लगेच होईल सगळं. सुरुवातीत कठीण असते, मेहनत करा दोन ते तीन महिने त्यावर, त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट बघायला भेटतील. एका दिवसात काही होत नाही, धीर सोडू नका, तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल. पण थोडं पॉझिटिव्ह देखील तुमच्या मनात ठेवा. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेले असतात.
समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत घेऊन दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोवर तुम्ही त्याला एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाहीत. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावरच मिळते. वेळ तुमच्याकडे आलेली असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला जास्त परतफेड मिळेल. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहणंच योग्य आहे, कारण पूर्ण असतापेक्षा अर्ध सत्य जास्त घातक असतं. शोधायचं असेल तर तुमची काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी उपयोग करून घेणारे तुम्हाला शोधत येतील. स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः आव्हाने स्वीकारणे कधीही चांगलेच असते. नात्याच्या एकूण पाच पायऱ्या असतात. पहिले पाहणे, आवडणे, हवे असणे आणि स्वीकारणे या चार अतिशय सोप्या पायऱ्या आहेत. परंतु सर्वात कठीण पाचवी पायरी म्हणजे ते म्हणजे निभावणे. स्वामी भक्तांनो, स्वतःच्या दुःखाचं ओझं सोबत ठेवूनही दुसऱ्यांना आनंद देणारी माणसंही परिस्थितीशी कायमची जवळीक साधून चालत असतात, म्हणून ती कायम समाधानी असतात. कर्मभूमीच्या जगात प्रत्येकाला श्रम करावे लागतात. देव फक्त हातावर रेषा देतो, त्यात रंग आपल्याला भरायचे असतात. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, तुमच्या विचारातूनच तुमचे व्यक्तिमत्व झळकत असते. त्याकडे तुमचे लक्ष नसले तर इतरांचे लक्ष नक्कीच असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. औषधे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतो. तसेच चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तरच जीवन यशस्वी होत असते. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकदात ताकदातच लोणी असते, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसांच्या स्वतःजवळच असते, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सतत सांगतात, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र चित्र भिंतीवर लावून काही फायदा नाही. दोन गोष्टी कधीच तुम्ही संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातले देवपण. हे संपलं की माणूस संपला. स्वामी भक्तांनो, मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार मनात ठेवा. आयुष्यात कधीच एकटेपणा कधीच तुमच्याजवळ येणार नाही. हातोडीच्या शेवटच्या घावावर दगड तुटतो, त्याचा अर्थ पहिला घाव वाया गेला असा होत नाही. एकदा मीपणा गिळून पहा किंवा विकून पहा, जेव्हा कोणाशी कोणीही घेणार नाही तेव्हा समजेल किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही असे म्हणण्यापूर्वी पुरेसे पैसे कमवा.
वाण सन्मान, भाज्या, दूध, कपडे, घरभाडे, पेट्रोल आदी फक्त नि फक्त पैसाच कामी येतो. कितीही वाईट वेळ आली तरी स्वतःला एकच सांगायचे, वक्त बदलता है. घड्याळाच्या गरजापेक्षा त्यांना जबाबदारी जाग करते, तीच लोक आयुष्यात योग्य दिशेने पावलं टाकत असतात. स्वामी भक्तांनो, घराचा प्रमुख होणं सोपे नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असतात, जो ऊन, पाऊस, वारा, वादळ आदी सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, परंतु त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. लक्ष्याशिवाय मार्ग नाही आणि ध्येयाशिवाय जीवन नाही. बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. ज्यांना ज्यांना वाटतं की आम्ही माघार घेतली त्यांनी अजिबात काळजी करू नका. वेळ आली की वेळ खेळ हे नक्कीच होणार आहे. हाताने दिलेले दान आणि मुखाने घेतलेले स्वामी समर्थांचे नाव हे कधीच वाया जात नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. गुरुशिवाय शिष्य नाही, झोळी खापराशिवाय भिक्षा नाही, त्रिशूळ चिमट्याशिवाय शस्त्र नाही, कुबडी रुद्राक्ष माळाशिवाय समाधान नाही. माऊली आपल्याला म्हणतात, संकटाचा काळ हा ठरलेला असतो, तो कधीच कोणाकडे मुक्कामाला नसतो. शंभर टक्के दिवस बदलतात, तुम्ही फक्त तुमचाच आधार असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे, हे फक्त स्वामींचे वाक्य लक्षात ठेवायचे असते. अहंकार त्यांनाच होतो ज्यांना संघर्षाशिवाय सर्व काही प्राप्त होते. ज्यांनी कठोर परिश्रमातून यश मिळवलेलं असतं तेच इतरांच्या मेहनतीचे कौतुक करू शकतात. चांगल्याबरोबर चांगले व्हा, पण वाईटाबरोबर वाईट होऊ नका, कारण हिऱ्यापासून हिरे कोरले जाऊ शकतात, पण चिखलाने चिखल साफ करता येत नाही, हे लक्षात असू द्या. जेव्हा चालता येत नव्हतं तेव्हा कोणीच पडू द्यायचं नाही आणि आता सर्वजण खाली पडायला बघतात. स्वामी भक्तांनो, नाती कधीच जबरदस्तीने बनत नसतात, ती आपोआप गुंफली जातात. प्रत्येकाच्या हृदयावर काही जण हक्काने राज्य करतात, त्यालाच तर मैत्री म्हणतात. दिवसाही गोड स्वप्न त्यांनाच पडतात जे परिस्थितीच्या उन्हातही गाढ झोपत असतात. लक्षात असू द्या, जादूची काडी फिरवली आणि सर्व स्वप्न पूर्ण झाली असं कधीच होत नाही. कुठलेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी घाम गाळावा लागतो, मेहनत करावी लागते, स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. आपल्या आपल्याला यशस्वी व्हायचंय, आपल्याला श्रीमंत व्हायचंय, पण त्यासाठी कोणताही धोका पत्करायची आपली तयारी नाही. अशा वेळी आपली स्वप्न फक्त स्वप्नच बनून राहतात. सुरक्षित पिंजऱ्यातून बाहेर येण्याची कोणाची तयारी नसते, पण जे या पिंजऱ्याला नाकारतात ते स्वच्छंदपणे आकाशात विहार किंवा विहार करतात. त्यांनाही तेच पंख असतात जे आपल्याला असतात, पण त्यांना त्यांच्या पंखावर विश्वास असतो, आपला नाही. हाच काय तो मूलभूत फरक फक्त आपल्यात आणि इतर लोकांत असतो.
नैराश्य, भीती, मी नाही करू शकत असे जोपर्यंत आपण मनामधून काढत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. जेव्हा त्याचा त्याग कराल तेव्हा सगळे जग तुम्हाला सलाम करेल. आणि एकच सांगायचं आहे, माऊली म्हणतात, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरा म्हणजे टीका. एकाच बाजूने भाजून जशी भाकरी बनत नाही तसंच नात्यामध्ये एकाच बाजूने जीव लावून घट्ट नातं राहत नाही. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे असे होते. तुमचे कितीही वय असले किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील तर तुम्ही पुन्हा सुरुवात हे नव्याने करू शकता. लक्षात असू द्या, परिवर्तन खूप अवघड आहे पण जरूरत देखील आहे. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी व्यक्ती आयुष्यात असली तर खचलेल्या मनाला पुन्हा उभारी मिळत असते. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या एक पाऊल पुढे आहात. लोक म्हणतात, माणसं स्वस्तात स्वस्त भाजीपाला विकून द्या म्हणजे सगळ्यांचे पोट भरेल. पण आमचं म्हणणं आहे की शिक्षण पण एवढं स्वस्त होऊ द्या की प्रत्येक शेतकऱ्याचीही मुलं कमी पैशात व्यवस्थित शिक्षण घेतील. लक्षात असू द्या, भाग्य हे कर्म नाही, परंतु माऊली म्हणतात, निमंत्रण नाही मिळालं नका विचारू, नाती निभावणं हे कुलुपाकडून शिकावं. ते गंजून जाईल, तुटून जाईल, परंतु चावी बदलणार नाही. झाडाखाली ठेवलेल्या तुटक्या मूर्तीला बघून कळलं की परिस्थिती कशी असो, परंतु कधी स्वतःला तुटू द्यायचं नाही. कारण हे जग जर तुटल्यावर देवाला घरातून बाहेर काढू शकतं तर आपण कोण आहोत? प्रार्थना ही ही खूप शक्ती असते. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असलं तरी आत्मविश्वास असेल तर काहीच अशक्य नाही. घरचे पारंपरिक अन्न दिवसातून दोन वेळा नियमित मिळो, स्वच्छ पाणी उदंड प्यायला मिळो, आयुष्यभर आनंदी राहायला आपल्याला मिळो, हृदयाला निर्मळ हवा मिळो, रात्री भरभर झोप मिळो, कोणाची आर्थिक स्पर्धा न वाटो, कसल्याही व्यसनाचा मोह न होवो, प्रामाणिक व दिलदार मित्र मिळोत अशी मी स्वामींजवळ प्रार्थना करते. लोकांचं काय घेऊन बसायचं? जाणारे गेले, थांबणारे आहेत आणि येणारे येतील. परिस्थिती कितीही कठीण असली तर स्वप्न मात्र मोठंच पहा, कारण काळ आणि वेळ नक्कीच बदलते. माऊली म्हणतात, जिथे कुकर्म घडत असते तेव्हा शक्यतो त्याचा विरोध हा केलाच पाहिजे किंवा अधर्म घडत असलेल्या त्या स्थलाचा त्याग आपण केलाच पाहिजे. कोणाच्या आयुष्यात जागा मिळवण्यासाठी भांडण करू नका. जर तुम्ही त्या व्यक्तीला हवे असाल तर स्वतःच तुमच्यासाठी जागा बनवेल. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, उसवलेल्या कपड्यांवर दोन टाके घालून पटकन जोडून घेता येतं. नाती तर फाटली तर ती टाके घालून शिवता येत नाहीत. त्यासाठी नाती विस्कटण्याआधी विश्वासाच्या धाग्याने मजबूत करावी लागतात. आत्ता कुठे जीवनात इतके व्यस्त राहा की पश्चाताप, भीती, दुःख आणि द्वेषासाठी वेळच मिळाला नाही पाहिजे. कारण जीवनात नेहमी रिकामा माणूस सर्वात जास्त दुःखी असतो, हे कधीही लक्षात असू द्या. स्वामी भक्तांनो, स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःची आव्हाने तुम्ही स्वतःच स्वीकारा. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं, पण निरीक्षकपणे काम करत राहिलं तर अलगद येऊन मनगटावर येऊन बसत असतं. आयुष्यातील आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसे जास्त सुख देत असतात. लक्षात असू द्या, जर मध मधासारखा गोड परिणाम पाहिजे असेल तर मधमाशीसारखे एकत्र राहणे आवश्यक आहे. मग ती दोस्ती असो, परिवार असो अथवा संघटना असो. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, ज्या अस्तित्वातच नसतात. आयुष्यात दोनच गोष्टी देवाकडे मागा, आईशिवाय घर नको आणि कोणताही आई बेघर नको. स्वामी भक्तांनो, नाती कितीही वाईट असली तरी ते कधीही तोडू नका. कारण पाणी कितीही घाण असली तरी ते तहान नाही पण आग विझवू शकते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली म्हणतात की बी अगोदर असते का झाड अगोदर येते, असे निष्कारण काही लोक विदंडवाद करीत असतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर. त्यांच्या संकल्पनानुसार बीपासून झाड किंवा झाडपासून बी निर्माण होत असते. थोडे वेडापणही असावा जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेऊ शकतो. आपण आयुष्यभर हाच विचार करत असतो की लोक काय म्हणतील. पूर्ण आयुष्य निघून गेल्यावर तेव्हा कळतं की आपल्याबद्दल कोणीच विचार करत नव्हते. परिस्थिती कितीही कठीण असो, संयम ठेवा, सगळं काही ठीक होईल. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमध्ये बदलते ती आपली मनस्थिती. प्रेम, विश्वास आणि आधार तेच नात्यातले खरे स्तंभ आहेत. स्वाभिमान आणि समजूतदारपणा चांगल्या धनुर्धराची ओळख त्याने धरलेल्या नियमावरून समजते, जवळ बाळगलेल्या बाणावरून नाही. माणसाचं आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तीन गोष्टीत गुरफटलेलं असतं. मनाला जे हवं असतं ते बुद्धी शोधत असते, पण शेवटी तेच मिळतं जे नशिबात लिहिलेलं असतं. आपल्या आगळ्या वेगळ्या स्वभावामुळे माऊली म्हणतात, संकट हे पाण्यासारखंच असतं. यश म्हणजे अशी गोष्ट जी तुमचं एक काम दाखवते ज्यासाठी तुम्ही नव्याण्णव वेळा अपयशी झालेलं असता. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.